नमस्कार. चला नमस्कार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. चला, आज नवीन वर्ष आहे आणि नवीन वर्षाचं सर्व लाडक्या बहिणीला सरकारचं नवीन गिफ्ट आलेलं आहे. ठीक आहे, चला तर बघूया या ठिकाणी संपूर्ण तुमची माहिती. <clears throat> नवीन वर्षामध्ये सरकार तुम्हाला 20 लाख घरकुल मंजूर करत आहे, ते सुद्धा चालू आहे. गॅसचे पैसे सबसिडी अनेक महिलांच्या खात्यात जमा होत आहे. तुम्हाला सुद्धा गॅस सबसिडी पैसे जमा झाले का पटकन दिवशी चेक करायचं आहे. नवीन वर्षामध्ये सरकार सगळ्या स्तरामध्ये, शेतकरी असेल, कृषी स्तर असेल, योजना असतील, <clears throat> सरकारच्या स्पर्धा परीक्षेच्या ज्या जागा असतील, गव्हर्नमेंट नोकरी, या सगळ्या स्तरावर सरकार त्यांचं काम करत आहे. त्याच्यामुळे नवीन वर्ष जसं मागचं वर्ष गेलं आहे त्याहीपेक्षा तुमचं नवीन वर्ष चांगल्या प्रकारे जाणार आहे सर्व. आणि आता लाडक्या बहिणीला यावेळेस एक खुशखबरसुद्धा आहे. तर बघूया संपूर्ण माहिती. ते पाहण्याअगोदर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल, अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब करून द्या, त्याचे बेल आयकॉन प्रेस करा करून, जेणेकरून ज्या नवीन अपडेट असतील तुमच्यापर्यंत नक्की त्या ठिकाणी पोहोचतील. आणि पैसे आज कोणाला जमा झाले असतील तर पटकन दिवशी शेअर करा. चला, दीपक आहे आज आले म्हणतात 2490 आले आज 9 वाजता. नाही नाही, 2490 येणार नाही दादांनो, 2490 अजिबात येणार नाही, असं आत्तापर्यंत कोणालाच होणार नाही आहे. एकदाच पैसे 2490 येत नाही. तुमची गॅसची जी संख्या आहे, जी किंमत आहे, त्याच्यानुसार सरकार तुम्हाला पैसे कमी जास्त पाठवतो. 300 रुपये जमा झालेत अनेक महिलांना, काही महिलांना 500 रुपये जमा झालेत, काही महिलांना 1500 जमा झाले. तुम्हाला SMS सुद्धा आला आहे. सबसिडी त्या SMSमध्ये असेल तर समजायचं हे तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे पैसे जमा झालेले आहेत, जे की लाडक्या बहिणीला सुद्धा जमा होणार आहेत. हां, 7वा हप्ता 1 जानेवारीपासून सर्व महिलांना, 1 जानेवारीपासून ते 13 जानेवारीपर्यंत सगळ्या महिलांना येणार आहे. सर्वांना हॅपी न्यू इयर. चला, नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक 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 शुभेच्छा. संतोष आहेत सर, आम्हाला आणखीन 7वा हप्ता आला नाही. बघा, ज्या ताईंना सहावा हप्ता आला नाही आहे, ठीक आहे, सहावा आला नाही, तर त्या ताईला आजपासून ते 13 तारखेपर्यंत, म्हणजे तुमची संक्रांत आहे ना, या संक्रांतच्या अगोदर 7वा हप्ता जमा होणार आहे. ज्यांना 6वा नाही मिळाला त्यांना 6वा आणि 7वा दोन्ही एकत्र हप्ते तुमच्या खात्यात सर्व महिलांच्या जमा होणार आहे. नाही सर, गॅसचे पैसे नाही आले अजून. ठाणे, ओके, आलेले आहेत, तुम्हाला सुद्धा येतील वर्षभरामध्ये. हे तुम्हाला कधी आज येतील, उद्या येतील, चालू राहणार आहे, कंटिन्यू सुरू झाले आता आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या संदर्भामध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. एक 24 ऑक्टोबरपासून पैसे यायला सुरुवात आहे. फक्त एवढंच आहे की एक रकमी 2490 रुपये तुम्हाला अजिबात कधीच येणार नाही. 800 येतील, 500 येतील, 300 येतील, अशा प्रकारे पैसे तुम्हाला येतील सर्व. एक रकमी तुम्हाला कधीच, आणि 1500 सुद्धा येतील, काही जणांचे 1500 सुद्धा आले तर 1500 सुद्धा येतील, पण एक रकमी 2490 रुपये तुम्हाला अजिबात येणार नाही. तर दीपक दादा, तुम्हाला SMS आल्यानंतर 2490 रुपयाचा, एवढे ॲक्युरेट पैसे आत्तापर्यंत गॅसचे कोणालाच आले नाही आहे. ठीक आहे, आला असेल तर हरकत नाही, आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरला तेवढा स्क्रीनशॉट तुमचा पैशाचा पाठवून द्या. चला, अजून माझ्या खात्यात पैसे जमा केले नाही, मी सांगलीतून बोलत आहे. ठीक आहे, ओके, वेल येईल दादा. कोणी सुनंदाता येऊन जाईल ना. सविता आहेत, happy new year sir. Okay, चला सर्वांना हॅपी न्यू इयर. चला ओके, विश you happy new. चला चला सर्वांना सर्वांना हॅपी न्यू इयर दादा. चला सुजल आहेत, सर्वांना. 1 रुपयासुद्धा आलेला नाही सर, आमची कमेंट घ्या. कचिरो आहेत दादा, तुमचा फॉर्म 1 रुपया म्हणजे 7500 पण मिळाले नाही का तुम्हाला? एकदा कमेंट करा. आणि 7500 मिळाले असतील आणि 6वा हप्ता जर आला नसेल तर 6वा आणि 7वा दोन्ही मिळून 1 जानेवारी ते 13 जानेवारीमध्ये तुम्हाला पैसे येतील सगळ्यांना. सिद्धी आहेत वर्ड दादा, गॅसचे पैसे आले नाही अजून, गॅसचे पैसे येणं सुरू आहे ताई, येतील. परंतु तुम्हाला जे सरकार 3 गॅस देत आहे तर अजिबात 3 गॅसचे एकदाच पैसे तुम्हाला आत्तापर्यंत आले नाही. मागच्या जर पाहिले असेल तुम्ही तर 3-4 महिन्यातसुद्धा अनेक महिन्यांना पैसे आले, परंतु एक रकमी अजिबात त्या ठिकाणी तुम्हाला गॅसचे पूर्ण पैसे आले नाही. 2490 रुपये 830 रुपयाप्रमाणे, काही महिलांना 816, 817, 818 असे सुद्धा पैसे आले. एक रकमी कुठल्याच महिलांना आले नाही. त्याच्यामुळे तुम्ही असं म्हणताल की सर आम्हाला एकदाच एक रकमी पैसे सर्व यायला पाहिजे, तर ताईनो अजिबात तेवढे पैसे येत नाहीत बरं का. हां, घरकुला संदर्भामध्ये स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा माहिती दिलेली आहे. त्याच्यामुळे घरकुल जे 20 लाख घरकुल आहेत ते सुद्धा मंजूर झालेले आहेत, त्याचं सुद्धा पात्र ज्या महिला आहेत त्याच्यानुसार वाटप होईल. नवीन तुम्हाला घरकुलाचे फॉर्म सुद्धा सुरू झालेत, ते सुद्धा तुम्ही भरू शकता ऑफलाईन. ऑनलाईन फॉर्म संदर्भामध्ये नाही, तर फॉर्म तुमचे ऑफलाईन आहेत, तुम्हाला भरायचे. शहरी असेल, ग्रामीण भाग असेल, दोन्ही ठिकाणी, शहरी किंवा ग्रामीण दोन्ही ठिकाणी तुम्हाला ऑफलाईन फॉर्म भरायचे आहे. ऑनलाईन संदर्भात अजूनही त्या संदर्भात कुठलीही माहिती मिळालेली नाही किंवा नवीन वेबसाईट आलेली नाही. गॅस ओके ओके, चला पूनम आहेत. सर मला गॅसचे पैसे आले नाही, त्या येऊन जातील सगळ्यांना येत चालू झालं यायला. जसे आतापर्यंत तुम्हाला लाडके बहिणीचे काही महिलांना 24 तारखेला आले, काहीला 25ला आले, 26ला, 31 तारखेपर्यंत पैसे येत गेले, तसे तुमचे गॅसचे सुद्धा आता कंटिन्यू येत राहणार, त्यामध्ये काय बदल होणार नाही. नक्की नक्की तर शलाका देतो घरकुलच्या संदर्भात सुद्धा एक नवीन असणारे डॉक्युमेंट सुद्धा तुमची माहिती देतो मी, कोणते आहेत काय आहे सगळी डिटेल माहिती, तुम्ही काळजी करू नका. ठीक आहे. आणि या व्हिडिओला नक्की त्या ठिकाणी लाईक करून द्या, लाईक करून दे जा, तुमच्या सर्व महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पाठवत जा, कारण खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ठीक आहे. आज जमा झाले 3000 रुपये. चला विनायक आहे ज्यांची कमेंट आहे की आज 3000 रुपये जमा झाले, welcome दादा, चला welcome. आणि आपल्या व्हॉट्सअपचा जो नंबर आहे त्या नंबरला तो स्क्रीनशॉट नक्की पाठवून द्या. चला दीपक काळुंके सर मला गॅसचे 508 रुपये एकच हप्ता मिळाला आहे. बघा आता एक दीपक दादाची कमेंट आहे की 508 रुपये आलेत, तर हे तुम्हाला 508 रुपये आपल्या राज्य सरकारचं अनुदान मिळालंय, केंद्राचं सुद्धा मिळून जाईल, काळजी करू नका. तेच झालं, काही महिलांना 500 रुपये आले, 508 आलेत, 816 आले, 17 सुरुवात झालेली आहे, येत राहतील. साधारणतः 3-4 महिने हे पैसे कंटिन्यू येत राहतील. फक्त एवढंच आहे की 3 गॅसचे एकत्र पैसे येणार नाही तुम्हाला. एक एक गॅसचे किंवा एक गॅसमध्ये बी 800 300 त्याचे बी 2 हप्ते फुटून येतील. कधी 800 येतील, कधी 500 येतील, कधी 300 येतील, असं झालेलं आहे. तर असंच येतात पैसे ते गॅस एकदाच नाही. जसं तुम्हाला लाडक्या बहिणीला 1500 रुपये महिना आहे ना, मग महिन्याला 1500 येतात. तर गॅसचे तुम्हाला 3 गॅसचे यायचे आहेत ना, तर एकत्र 3 गॅसचे अजिबात येत नाहीत बरं का. एका गॅसमध्ये 800 300 त्याचे सुद्धा दोनदा फुटून येतात किंवा कधी कधी 2 गॅसचे सुद्धा आले अनेक महिलांच्या खात्यात. सर माझं रेशन KYC नाही तर गॅसचे पैसे येतील का नाही? बघा, रेशन कार्ड eKYC करणं बंधनकारक आहे. त्याचं कनेक्शन तुमच्या गॅस जे आहे त्यांच्यासोबत आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ते कंपल्सरी. तिथं जर तुम्ही नाही केलं तर लक्षात असू द्या तुम्हाला पैसे येणार नाही. त्यामुळे तुमचं रेशनसुद्धा नवीन वर्षात 1 जानेवारीपासून बंद होईल. आता कळल, आज डिटेल कळल कोणकोणत्या महिलांचं रेशन का जे आहे ते बंद झालेलं आहे, कारण फक्त eKYC न करणं. आता तुमच्या घरामध्ये 4 सदस्य आहेत, 4 सदस्यांनी जर eKYC नाही केली, 3 जणांनी केली तर 3 जणांचं रेशन सुरू राहील, चौथ्या जणांचं रेशन बंद होईल जाईल आजपासून नव्याने, लक्षात असू द्या. आता याचं गांभीर्य कधी होईल, जेव्हा ज्यावेळेस तुमचं रेशन कार्ड बंदच होऊन जाईल, तुम्हाला रेशन धान्य मिळणार नाही, त्यावेळेस तुम्हाला त्याचं गांभीर्य येईल. ओके ओके, चला <coughs> घेतोय, सगळ्यांच्या कमेंट घेतोय, काळजी करू नका. 7वा हप्ता कधी येणार? दादांनो, परमेश्वर चव्हाण आहेत, आजपासून सुरू झालंय. 1 जानेवारी ते 13 जानेवारी 7वा सुद्धा हप्ता तुमचा जमा झालेला आहे. आताच एक कमेंट आहे की 3000 जमा झाले. बालाजी आहेत, ओके ठीक आहे, बालाजी येऊन जाईल. मला गॅसचा 1 रुपया हप्ता भेटला नाहीये. सगळ्यांना यायला सुरुवात झाली, बाकीच्यांना आले, तुम्हाला सुद्धा गॅसचे जे पैसे ते जमा होतील. ठीक आहे, हां चला, आणि लाईक करून द्या पटकन दिवशी लाईक करा. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, तो सुद्धा जॉईन करून घ्या सर्वांनी. नवीन <clears throat> बघा, इथं जर पाहिलं असेल तुम्हाला अद्याप अर्ज न भरलेल्या महिलांसाठी दिलासा मिळण्यासाठी बघा शक्यता आहे, अर्ज प्रक्रियेला पुन्हा एकदा सुरुवात होऊ शकते असा अंदाज वर्तवला जात आहे. महिलांनी आधार लिंक आणि अर्ज प्रक्रियेची तयारी ठेवावी अशी सूचना करण्यात आली आहे. लाडक्या बहीण योजना बघा, लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी. या 2 महिन्याचे पैसे एकत्र जमा होणार आहेत तुम्हाला. जो 2 महिना म्हणजे तुमचा डिसेंबरचा महिना आणि जानेवारीचा महिना कोणाला होणार आहे? ज्या महिलांना अजून 1 रुपया नाही मिळाला अशाच ताईला मिळणार आहेत. आणि सर्वांना हे मागच्या वर्षापेक्षा हे वर्ष एक चांगल्या प्रकारे जावं, आनंदी जावं. ठीक आहे, साम टीव्हीचं आहे. नवीन अर्ज प्रक्रिया जी आहे ते नवीन मंत्रिमंडळामध्ये निर्णय लवकरात लवकर घेतले जाणार आहे आणि तुम्हाला नव्याने अर्ज करायला सुद्धा ज्या ताई असतील, ज्यांनी भरला नसेल फॉर्म त्यांना संधी मिळणार आहे. चला, दीप्ती वैद्य आहेत, चला दीप्तीताई, सर मी मुंबईत राहते, मला घरकुल मिळेल का? फॉर्म कुठे भरायला पाहिजे? घराची गरज आहे, माझं घर. बघा, तुमचं शहरामध्ये <coughs> माडाचे घरसुद्धा असतात आणि शहरावर जे घर आहेत तुमचे घरकुल संदर्भामध्ये, तर त्याचेसुद्धा तुम्हाला फॉर्म भरता येतात. सांगतो त्याची डिटेल माहिती मी नवीन व्हिडिओच्या माध्यमातून घेतो. ग्रामीणचे घरं, त्या संदर्भात फॉर्म कुठं भरायचा आहे, शहर आहे, शहरी भागातले घरं, ती कुठली योजना आहे, कशा प्रकारे फॉर्म भरायचा आहे, कुठं नेऊन द्यायचा आहे आणि किती दिवसामध्ये तुमचा फॉर्म पात्र झाला आहे की नाही हे कळणार आहे. हे सगळी माहिती तुम्हाला मी नवीन व्हिडिओमध्ये देतोय. ठीक आहे. हां, लाडक्या बहीण योजनेसाठी सुवर्णसदी बहिणीसाठी योजनेचा अर्ज भरण्याची प्रक्रिया पुन्हा सुरू होणार आहे अशी माहिती. महिलांनी उशिरा अर्ज केले किंवा अजून अर्ज भरले नाही आहे, आता त्या महिलांसाठी दिलासा मिळाला आहे. लाडकी बहीण योजनेचा अर्ज प्रक्रियेला पुन्हा त्या ठिकाणी नवीन सुरुवात होणार आहे. ज्यांनी भरला नाही त्यांना भरायचा आहे, ज्यांचा फॉर्म रिजेक्ट झाला आहे ते सुद्धा नव्याने फॉर्म भरू शकतील. डिसेंबरचं भेटला, जानेवारी फेब्रुवारी भेटणार नाही, आता जानेवारी फेब्रुवारी नाही भेटणार. ज्यांना डिसेंबरचा भेटलाय ना त्यांना 1500 रुपये भेटणार आहे. कशाचे? जानेवारीचे 1500. आणि ज्यांना डिसेंबरचा हप्ता भेटलाच नाहीये त्याच महिलांना, त्याच ताईंना 3000 रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहे. डिसेंबरचा हप्ता म्हणजे तुमचा 6वा आणि तुमचा 7वा हप्ता, अशा प्रकारे ते पैसे तुमच्या खात्यात जमा होणार. बघा, आता तुमची माहिती एक, लाडक्या बहिणींना गॅसचे पैसे जमा होणार आहे. गॅसचे पैसे ते तुम्हाला जमा होणार सुरुवात झालेली आहे आज नवीन वर्षापासून. तर तुमच्या खात्यात पैसे आले एकदा चेक करून घ्या. लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या खात्यात आले का सर्वांनी चेक करून घ्या. मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण संदर्भामध्ये महत्त्वाचे अपडेट आलेले आहे आणि पैसे आले असतील तर त्याचा SMS सुद्धा आला आहे तुम्हाला. SMS मध्ये सबसिडी नावाचा जो ऑप्शन आहे, असं बघा सबसिडी, हे जर आले असेल तर समजून घ्यायचं तुम्हाला सुद्धा पैसे गॅसचे जमा झालेले आहेत अनेक महिलांच्या खात्यात. आणि संक्रांती आधी लाडक्या बहिणीला 3000 रुपये मिळणार आहे. किती? कधी? संक्रांतीच्या अगोदर. आता 3000 सर्वांना नाही, ज्यांना डिसेंबरचा हप्ता नाही मिळाला अशाच महिलांना, अशाच ताईला हे पण पैसे त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. <coughs> बघा, योगेश आहेत सुतार, ज्यांचा फॉर्म जुलैमध्ये भरलाय. बघा, तुम्ही जुलैत भरलाय आणि जर तो रिजेक्ट झाला असेल तर तुम्हाला जुलैपासून त्याचं जे काय मानधन आहे ते मिळणार आहे. आधी तटकरेंसुद्धा ती माहिती दिलेली, अगोदरसुद्धा दिलेली, आता पण दिलेली आहे. तर तुम्ही एक 4-5 दिवस वाट बघा नवीन फॉर्मच्या संदर्भात, मंत्रिमंडळ निर्णय होईल. मग तुमचा निर्णय तर ऑलरेडी झाला आहे, कोणाचा? जुलै ऑगस्टवाल्यांचा बरं का, बाकीच्यांचा नाही, फक्त जुलै आणि ऑगस्ट जे आहेत त्यांचाच निर्णय झालेला आहे. हे त्यांना ज्या महिन्यापासून फॉर्म भरला आहे तिथून पैसे मिळतील, बाकीच्याचा नाही. बाकींना रिजेक्टच्या संदर्भामध्ये नव्याने फॉर्म भरावा लागेल शक्यता.
दिलीप आहे, तुमचा फॉर्म अप्रूव्हल नाही झाला का? काळजी करू नका, तुम्ही ऐकल्या नाही, तुमच्यासोबत अजून 5.5-6 लाख महिला आहेत ज्यांचे फॉर्म अजूनसुद्धा पेंडिंग आहे. मग पेंडिंगवाल्या ज्या महिला आहेत त्यांचे नव्याने अप्रूव्हल होतील. फक्त तुमचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह असावं, एकच अट आहे, आधार सीडिंग ॲक्टिव्ह असावं. इथं ॲक्टिव्ह दिसतंय का? तुमची बँक दाखवते कधी हे ॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला बाकीची कुठली गोष्ट करायची गरज नाही आहे, पैसे येऊन जातील फॉर्म अप्रूव्हल झाला कीच. आधार लिंक करून घ्या. ज्या ज्या महिलांचं खातं आधारला लिंक नाही आहे त्यांनी आधारला लिंक करून घ्यायचं आहे, पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. संक्रांत सरकारचं मोठं गिफ्ट असणार आहे. ठीक आहे, कळणार आहे तुम्हाला काही दिवसात. स्वतः त्या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री असेल, महिला बालकल्याण मंत्री असेल, ते सुद्धा स्पष्ट करणार आहे. आता बघा, लाडक्या बहिणीच्या खात्यात जानेवारीचे पैसे म्हणजे तुमचं 1500 रुपये जे आहे, हे 1500 रुपये कधी येणार, मोठी बातमी त्या ठिकाणी समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजना महिलांना 1500, सातवा जो तुमचा हप्ता आहे बघा, सातवा 7th instalment date update 1500 रुपये दिले जातात. लाडकी बहीण योजनेत महिलांना डिसेंबर महिन्यात हप्ता देण्यात आला आहे. त्यानंतर आता जानेवारी महिन्यात हप्ता कधी मिळेल याकडे सर्व महिलांचं लक्ष लागले आणि काही महिलांच्या खात्यात सुद्धा त्याचे पैसे जमा झाले. त्यासोबत तुमची गॅसची अपडेट आहे. गॅसचे जे पैसे वर्षाला 3 गॅस, काही महिलांना 800 रुपये जमा झाले, 803, 816, 503, ठीक आहे, किंवा 1500, तर राहिलेले पैसे सुद्धा तुम्हाला येतील. आणि ज्या महिलांनी 31 तारखेपर्यंत eKYC केली नाहीये, बघा 31 तारखेपर्यंत ज्या महिलेने eKYC केली नाही त्या महिलांना नवीन वर्षापासून रेशन मिळणार नाही. तुमचं जे काय सदस्यत्व आहे, समजा आता हे केशरी रेशन कार्ड याच्यामध्ये एकूण 5 सदस्य, 1 2 3 4, ठीक आहे, आणि 5 सदस्य आहे. या 5 सदस्यापैकी हा जो 2 नंबरचा सदस्य आहे, हा या 2 नंबरच्या सदस्याने eKYC केली नाही, मग हे 4 नंबर जे सदस्य यांचंच नाव कंटिन्यू राहील. हा जो आहे हा सदस्य याचं नाव या रेशन कार्डहून कॅन्सल होईल. तर तुम्ही सुद्धा बघा, केशरी असेल तुमचं रेशन कार्ड किंवा पिवळं असेल, जेवढे सदस्य आहेत तेवढ्या सदस्याने eKYC करणं बंधनकारक होतं. आणि तारीख तुमची 31 डिसेंबर 2024 शेवटची तारीख होती. तुम्ही नाही नसेल केलं तर आता तुम्हाला कळेल की यातून तुमचं नाव ऑटोमॅटिक कमी केलं असेल. ठीक आहे. आणि लाडक्या बहिणींना पुन्हा गुड न्यूज आहे की तुमचे 7वा हप्ता 1500 रुपये जमा होत आहे. त्याच्यासोबत ज्या महिलांना 6वा नाही मिळाला त्या महिलांना 3000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होत आहे. किती? 3000. ज्यांना मिळाला आहे त्यांना 1500, ज्यांना नाही मिळाला त्या महिलांना 3000. सर सिलेंडर माझ्यावर निघत नाही, मला पैसे येतील का? चला पूर्ण परत एकदा कमेंट करा, बघू तर कमेंट घेतोय तुमची. <coughs> ताई 7वा हप्ता सुरुवात झालेली आहे. 7वा 1 जानेवारी ते 13 जानेवारी सगळ्या महिलांना मिळणार आहे, तुम्हाला सुद्धा मिळणार आहे, काळजी करू नका. 1 जानेवारी ते 13 जानेवारी.
चला, ज्यांचं पूनम चव्हाण आहेत, रेशन कार्ड eKYC झालं आहे. ओके ताई, तुमचं झालं ना रेशन कार्ड eKYC, तर काळजी करू नका ना, मग येतील पैसे येतील, काळजी करू नका. आणि लाईक करून द्या सर्वांनी. लाईक करत नाही तुम्ही, एवढे जण लाईव्ह असतात, परंतु नकळत लाईक करून राहतं तुमच्याकडून, तर लाईक करून द्यायचं, एक लाईक महत्त्वाचं असतं. ठीक आहे. हां, पैसे जमा व्हायला झाली सुरुवात. ठीक आहे. संपूर्ण 20 लाख घरकुल ते मंजूर, त्याचंसुद्धा वाटप नवीन वर्षातच होणार आहे. गॅसचे पैसे त्याचंसुद्धा वाटप, नवीन योजना आहे त्याचंसुद्धा वाटप होणार आहे. ठीक आहे. मुख्यमंत्री युवा कार्य योजना तीसुद्धा असणार आहे. हा बघ, मोफत गॅस सिलेंडर आज कुणाला, कुठल्या महिलांना गॅस सिलेंडर संदर्भामध्ये पैसे जमा झाले असतील तर चेक करा. तुम्हाला काही महिलांना 508 रुपये जमा झाले असतील, काही महिलांना 817 रुपये जमा झाले असतील. बघा इथं लिहितो मी 817 रुपये. काही महिलांना 1500 रुपये जमा झाले, पण ते लाडक्या बहिणीचे नाही तर गॅस सबसिडी नाव असेल त्याच्यावर, लक्षात ठेवा. काही महिलांना केवळ 300 रुपये जमा झाले असतील. अशा प्रकारे तुमच्या खात्यावर पैसे जमा होत आहेत. तर हे पैसे समजायचं तुम्हाला आलेत तर हे गॅस सबसिडीचे पैसे जमा झाले, चेक करा सगळ्यांनी. आणि 2100 रुपये जे आहेत कधीपर्यंत तुम्हाला 2100 मिळणार आहे, तर नवीन अर्थसंकल्प जो एप्रिल महिन्यामध्ये अर्थसंकल्प मांडला जाणार आहे नवीन, तर त्या एप्रिल महिन्यापासून तुम्हाला नवीन तरतूद केली जाणार आहे 2100 रुपयाची. आणि ज्यावेळेस 2100 रुपयाची तरतूद होईल त्यावेळेस यातल्या अनेक महिला असतील, अटी जनतेचे काय अटी आहेत तरतुदी, त्यामध्ये महिला बाद होतील. ज्यावेळेस तुम्हाला 2100 द्यायला सुरुवात होईल तर इथून अनेक महिला बाद होऊ शकतील, एक अशी माहिती. ठीक आहे. आदित्यताई तटकरे यांनी सुद्धा सांगितलं की आम्ही नवीन वर्षामध्ये लाडक्या बहिणीला जो काही 7वा हप्ता आहे तो सुद्धा त्यांची संक्रांत गोड करण्यासाठी त्यांच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत. स्वतः माहिती कोणी दिली? आदित्यताई तटकरे यांनी ही माहिती दिलेली आहे. हां, आणि 3000 रुपये ज्या ज्या महिलांना आज मिळाले असतील तर त्या ताईंना लक्षात ठेवायचं ते 3000 तुमचे 6वा हप्ता आणि 7वा हप्ता तुम्हाला नव्हता मिळाला त्याचे आहेत, कारण तुम्हाला ऑलरेडी अगोदर 7500 मिळाले होते पण पुढचे पैसे नव्हते मिळाले. आणि सगळ्यांनी एकदा लाईक करायचं आहे. तुमचे जे काही ग्रुप असतील महिलांचे असतील सर्वांचे, त्या ग्रुपवर सुद्धा सर्व महिलांनी हा व्हिडिओ नक्की शेअर करायचा आहे. ठीक आहे. हां, सर्वांनी शेअर करा जेणेकरून सर्व महिलांना एक माहिती मिळेल की सरकार आपल्यासाठी काम करतंय. आणि नवीन जी आपली मकर संक्रांत आहे या मकर संक्रांतला महिलांना त्यांचे जे काही कामं करायचे असतील त्यासाठी 7वा हप्ता सरकार देत आहे. ज्यांना नाही मिळाला त्यांना 6वा आणि 7वा. ठीक आहे, चला थांबतोय.